वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, आला चैत्र पाडवा. याचप्रमाणे आज चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा म्हणजेच हिंदू नववर्ष मोठ्या उत्साहात, आनंदात आणि मंगलमय वातावरणात साजरा झाला. खेड शहरातील तीनबत्ती नाका या ठिकाणी उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी हॅथवे आणि माझे कोकणच्या कार्यालयासमोर उभारलेल्या चैतन्याच्या गुढीची मनोभावे पूजा केली. यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम, हॅथवे साई स्टार खेडच्या व्यवस्थापिका ममता आमरे गिल्डा, माझे कोकणचे संपादक सदानंद जंगम, सहसंपादक नंदेश खेडेकर, रामदास मुरकुटे, मनोज भोसले यांच्यासह हॅथवे साई स्टार खेडचे सर्व सदस्य तसेच माझे कोकण न्यूज चॅनलच्या स्टाफमधील सर्वजण उपस्थित होते. हॅथवे बिल्डिंग समोर गुढी उभारल्यानंतर खेड शहरातील अनिकेत शॉपिंग मॉलच्या समोर देखील लावण्यात आलेल्या गुढीचे मनोभावे पूजन करून सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी सर्वांना हिंदू नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या.